बदलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष निलेश थिटे यांचा वाढदिवस नुकताच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त दत्तवाडी परिसरात सामाजिक उपक्रम यावेळी राबविण्यात आला. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्यासह परिसरातील मान्यवरांनी निलेश थिटे यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. त्यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. आमदार किसन कथोरे, कॅप्टन आशिष दामले यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. राजकीय पक्षासोबत समाजसेवा करताना आपल्या संस्थेच्या माध्यमातून समाजसेवा करता यावी यासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आशा किरण सामाजिक संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. यावेळी संस्थेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबविले जातील अशी माहिती कॅप्टन आशिष दामले यांनी दिली. तसंच त्यांनी थिटे यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून निलेश थिटे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर संपूर्ण थिटे कुटुंबीय हे या दत्तवाडी परिसरामध्ये खूप वर्षापासून खूप चांगलं काम करतात आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने आशा किरण ही सामाजिक संस्था त्यांनी सुरू केलेली आहे. निश्चितपणाने या माध्यमातून जास्तीत जास्त सामाजिक उपक्रम ते या संपूर्ण परिसरात घेतील याच्याबद्दल मला खात्री आहे. आणि ज्या पद्धतीने प्राचीताई थिटे असतील, गणेश थिटे असतील, निलेश थिटे असतील, हे सगळेजण गेल्या पाच वर्षापासून मी त्यांची कार्यपद्धत बघतोय. सर्वसामान्य लोकांसाठी आणि त्यांच्या प्रश्नांसाठी धावून जाणारं हे नेतृत्व त्या ठिकाणी हे पुढच्या काळात या संस्थेच्या माध्यमातून अजून चांगलं काम करेल, अजून लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम, लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम. आणि माझ्या पक्षात सुद्धा मला अभिमान आहे की असे कार्यकर्ते हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत, जेणेकरून जे लोकांना अपेक्षित काम आहे ते करण्यासाठी थिटे कुटुंबियांसारखं त्या ठिकाणी योगदान हे मोठं आहे. मी पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
तर आशा किरण संस्थेच्या माध्यमातून जास्तीत जास्त नागरिकांची कशा प्रकारे सेवा करता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष निलेश थिटे यांनी दिली आहे.
खरं तर गेली चार वर्ष मी राजकारण समाजकारण करतोय. एक मी साधारण नोकरी करून एक समाजकारणात मी घुसलेलो आहे. एक चार वर्ष मी तुम्ही तो पाहता मला चार वर्ष, पण हे जे प्रेरणास्थान जे मिळालं, मला जी प्रेरणा मिळाली ते कॅप्टन आशिष दामले यांच्याकडनं मला प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणेतून मी आज समाजकारणात जास्तीत जास्त भाग घेतलेला आहे. पण एक माझ्या मध्ये कल्पना आली होती की आपण समाजकार्य तर आतापर्यंत करत आलोय, पण एक आपण एक संस्थेच्या ना-, नावाने केले तर अजून एक तर एक व-, वटवृक्ष तयार होईल. त्या हिशोब अनुषंगाने मी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक दृष्ट्या मला अजून काय करता येईल त्या अनुषंगाने मी एक सामाजिक संस्थेची स्थापना आज वाढदिवसानिमित्त केली आहे. आज त्याच वा-, वाढदिवसानिमित्त मी वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवला आणि आमचे निलेश विभूते डॉक्टर असतील संजीवन हॉस्पिटलचे, त्यांचं मला एक सहकार्य लाभलेलं आहे की जे जे सामान्य नागरिक आहेत, ज्यांचे रेशन कार्ड पिवळे आहेत किंवा म्हणजे प्रथम आम्ही प्राधान्य पिवळे रेशन कार्डला दिले आणि सेकंड आम्ही केशरीला दिले, की ज्यांची परिस्थिती खरंच हालाक्याची असते, त्यांना हॉस्पिटलमध्ये ओपीडीची समजा चार्ज असेल तीनशे रुपये, तर त्यांना आपल्याला आपल्यातर्फे पन्नास टक्के डिस्काउंट मिळाला जाईल. तसं एक्सरेचं एक सहाशे रुपयापासून एक्सरे चालू होतात, साधारण सहाशे ते बाराशे पर्यंत असतात. तर त्यामध्ये आपलं हे जे काही सामाजिक संस्थेचं कार्ड दाखवलं तर आपल्याला फिफ्टी पर्सेंट त्यावर डिस्काउंट असणार आहे. मग त्यासाठी आपण या उपक्रम राबवला आणि त्यामध्ये मला हातभार लागलेले निलेश विभूते सरांचा, आणि त्यांचं पण सामाजिक कार्यात खूप हातखंड आहे. म्हणजे त्यांचं मी प्रत्येक वेळा मागे पण मी आरोग्य शिबिर लावलं होतं आम्ही कॅप्टन अशोक दामलेंच्या अजितदादी अजितदादा पवारांच्या वाढदिवसानिमित्त मी लावलं होतं, तेव्हा आम्हाला खूप त्यांचा सपोर्ट मिळाला, सहकार्य मिळालं. डॉक्टर चुरी मॅडम असतील, माझे आई वडील तर आमचे आशीर्वाद हे स्थानी आहेत, <clears throat> पण चुरी मॅडमचं मला खूप मला सहकार्य लाभलं होतं. आज ते आवर्जून माझ्या वाढदिवसानिमित्त आले, त्याबद्दल मी खूप खूप सर्वांचे आभारी आहेत. अशीच आशीर्वाद आणि अशीच पाठिंबा फक्त मागे राहू द्या हीच मला विनंती करतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.